मंगळवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकामधील शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडलेली होती. आणि त्यानंतर जर पाहिलं तर स्वारगेट बसस्थानकामध्ये काही 3 ते 4 शिवशाही बस होते, ज्या बसमध्ये अत्यंत अश्लील असं कृत्य त्या बसमध्ये चालत होतं असं चित्र एकंदरीत पाहायला मिळालं होतं. कारण त्यामध्ये जर पाहिलं तर कंडोमचे पॅकेट असतील, त्याचबरोबर महिलांचे वस्त्र सुद्धा पाहायला मिळालेले होते. आणि हे प्रकरण प्रसारमाध्यमांनी उचलून धरल्याच्या नंतर कुठेतरी जर पाहिलं तर या ज्या शिवशाही बस आहेत त्या ठिकाणावरून हलवण्यात आलेल्या आहेत. आपण या चित्रांमध्ये पाहू शकतो की या जी शिवशाही बस आहे ती शिवशाही बस ज्या ठिकाणी होती तिथून हलवण्यात आलेली आहे. कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे अशा बसेस होत्या त्या बसेसमध्ये वेगळे आक्षेपार्ह अशा वस्तू त्या ठिकाणी पाहायला मिळालेल्या होत्या. त्यामध्ये कंडोमचे पॅकेट असतील तर त्याचबरोबर महिलांचे वस्त्र असतील, पुरुषांचे वस्त्र असतील, असे जे वस्तू आहेत त्या ठिकाणी पाहायला मिळालेल्या होत्या. आणि आता कुठेतरी एसटी प्रशासनाला कुठेतरी जाग आली म्हणायचं, कारण एसटी प्रशासनाने त्या ज्या बसेस आहेत त्या हलवण्यास सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय की दुसऱ्या बसच्या सहाय्याने ही जी बस आहे, जी शिवशाही बस आहे, जी अत्यंत तुटलेल्या, ज्याच्या खिडक्या पूर्णपणे फुटलेल्या आहेत, ती बस या ठिकाणी वरून जी आहे ती हलवण्यात आलेली आहे. कुठेतरी आता एसटी प्रशासन हे कुठेतरी जागं झालंय म्हणायचं, कारण या ठिकाणी अनेक दिवसांपासून या ठिकाणी ज्या आहेत ज्या मोडकळीस आलेल्या बस आहेत, ज्या बसची अत्यंत दुरावस्था झालेली बस आहे, ती बस जी आहे त्या ठिकाणी जी आहे ती हलवण्यात येते आहे. आपण पाहतो या ठिकाणी शिवशाही बस आहेत या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेल्या आहेत. या बस स्क्रॅपमध्ये का टाकत नाहीत असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी एकंदरीत पाहायला मिळतोय, कारण याच बसमध्ये ज्या पडीत बस आहेत त्यामध्ये काहीतरी दुसरं दूषित असं कृत्य या ठिकाणी पाहायला मिळालेलं होतं आणि त्याच अनुषंगाने स्वारघटना घडलेली होती. आणि त्यानंतर जवळपास 70 तासाच्या नंतर या प्रकरणामधला जो आरोपी आहे त्या आरोपीला त्याच्या गावामधून सुद्धा अटक केलेली आहे. आणि त्यानंतर कुठेतरी प्रशासन आता खडबडून जागे झालेलं आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पावलं उचलताना इथलं प्रशासन दिसून येतं आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी जी आहे ती बस हलवल्याचं सुद्धा पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.